Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total 21 बक्षीस. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरा बक्षीस LED TV, तिसरा बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षीस. ऑफर कालावधी 1 ऑक्टोबर ते 30 नोव्हेंबर. 0% Down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. सरकार उमेद अभियानामधील महिलांचा फक्त उपयोग करून घेत आहे. महिला जमवण्यासाठी, सभा घेण्यासाठी उमेद अभियान लागते, तर आमच्या मागण्यांकडे दुर्लक्ष का होत आहे? सरकारनं अजून डोळे उघडावेत. ज्या अर्थी आम्ही कोणाला उभं करू शकतो तर आम्ही पाडू देखील शकतो, असे आमचे उमेद अभियान आहे. प्रत्येक वेळेस आमचा उपयोग करून घेतले जात आहे, अशी भावना मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणींनी व्यक्त केली आहे.
ते उपयोग करून घेतात की महिला जमवण्यासाठी, सभा घेण्यासाठी, याच्यासाठी तुम्हाला जर उमेद अभियान लागतं तर आमच्या मागण्याकडे का दुर्लक्ष होतंय? सरकारने अजूनही डोळे उघडावेत, अजून वेळ गेलेली नाहीये. आम्ही ज्या अर्थी कोणाला उभं करू शकतो तर पाडू पण शकतो, असं उमेद अभियान आमचं आहे. प्रत्येक वेळेस आमचा उपयोग करून घेतला जातो. आमची एकच मागणी आहे की आमचं उमेद अभियान हे जे 2026ला बंद करणार आहेत, हे उमेद अभियान कायम करण्यात यावं. आमची सरकारला अजूनही विनंती आहे की आमचं उमेद अभियान कायम करण्यात यावं. जो CRP ताईंचा जो उपयोग तुम्ही करून घेताय, जे आमचे कर्मचारी आहेत त्यांना परमनंट केलं जावं. आणि जे उमेद अभियानामार्फत जे कामं आम्ही करतोय ग्राउंड लेवलला, ते कोणतंही काम सरकारचं CRP ताईशिवाय गाव पातळीवर सुद्धा चालत नाही. ग्रामपंचायतपासून ते पंचायत समितीपर्यंत हे सगळे कामं आमच्याकडून करून घेतले जातात, पण नेमकं आमच्याकडंच दुर्लक्ष होतंय.
पण आपल्या मागण्या पूर्ण का नाही होत? लाडक्या, आपण लाडके म्हणून का? कारण लाडक्या बहिणींचा लाड झालेलाच नाही. फक्त हे आश्वासन देतात आपल्याला तर लाडक्या बहिणी, हे फक्त बोगस, म्हणजे
कामासाठी लाडक्या बहिणी, कामासाठी फक्त.
कामासाठी फक्त, त्यांचे कामं करण्यासाठी. महत्वाचा विषय म्हणजे हा आहे का आपल्याला प्रत्येक ठिकाणी सभेसाठी बोलवलं जातं. प्रत्येक ठिकाणी काय सांगतात का आपली इथं सभा आहे, CRP ताईंना बोलून घ्या, महिला जमा करून घ्या. ज्या ठिकाणी मिटिंग असेल त्या ठिकाणी आपल्याला बोलवलं जातं. आपल्याला अंगणवाडीची सेविकेचं नाव कुठं आहे? ग्रामपंचायतला आहे. आशा वर्करचं नाव कुठं आहे? ग्रामपंचायतला आहे. CRPचं नाव कुठं आहे आपलं?
कुठं नाव आहे? फक्त मागण्या पूर्ण करण्यासाठी नाव असतात आपले, फक्त त्यांच्या सभेसाठी आपले नाव असते, आपल्याला फक्त गर्दी जमाव दाखवण्यासाठी नाव असते. आपण प्रत्येक ठिकाणी जी तळागाळातली महिला आहे त्या महिलेला आपण आतापर्यंत खेचण्याचा प्रयत्न करून पूर्ण केलाय, तो यशस्वी केलेला आहे आपण तो. कारण त्या महिलेला बँकेचे व्यवहार समजत नव्हते. उदाहरणार्थ आपण पण त्याच्यातलंच होतो, पण आज या अभियानातून आपल्याला सुद्धा भरपूर माहिती झालेली आहे. आणि ज्या काही महिलांना काही कळत नव्हतं त्या महिलांना सुद्धा ह्या अभियानातून भरपूर माहिती झालेली आहे का कोणता व्यवहार कसा करायचा. बँकेत महिला जात होती तर बाहेर बसत होती. आज ज्या महिलेला काही येत नाही ती महिला.
महिला बचत गटाच्या माध्यमामधून शासनाच्या विविध योजना तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम उमेद अभियानामधील कंत्राटी अधिकारी तसेच कर्मचाऱ्यांनी नेवासा पंचायत समितीच्या समोर कामबंद आंदोलन सुरू केलंय. शासनाच्या ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्रालय अंतर्गत उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान हा स्वतंत्र कायमस्वरूपी विभाग म्हणून अस्थापनेला मान्यता देऊन सर्व कार्यरत कंत्राटी अधिकारी कर्मचारी यांना शासनाच्या समकक्ष पदावरती कायमस्वरूपी सेवेत समाविष्ट करून घेणे याबाबत सदरचं आंदोलन सुरू करण्यात आलंय. उमेद अभियानामधील कर्मचाऱ्यांनी कामबंद आंदोलन प्रसंगी दिलेल्या घोषणांनी नेवासा पंचायत समिती कार्यालय दणाणून गेलं होतं. तर यावेळी आंदोलनास नेवासा पंचायत समितीच्या माजी सभापती सुनीता गडाख यांनी देखील भेट देऊन पाठिंबा दिलाय. यावेळी सुनीता गडाख यांनी आपलं मनोगत व्यक्त केलंय.
आता उमेद जरी उमेदचं नाव असलं तर उमेद हरणाऱ्यांचीही असं झालेलं आहे. पण तरी पण तुमची वेळोवेळी मी माननीय शंकररावजी गडाख पाटील यांनी वेळोवेळी ग्रामविकास, महिला बाल कल्याण आणि CEO ZPचे यांना पत्र दिलेले आहेत. मागच्याच 15 दिवसात पण आपण पत्र दिले आणि मी ते तुम्हाला पाठवलं पण होतं. म्हणजे वेळोवेळी तुमच्या ज्या प्रश्नाचं आहे ते आपण वरती सांगतोय आणि मी त्यांची प्रतिनिधी म्हणून, आमदार साहेबांची प्रतिनिधी म्हणून आलेले, तुमच्या पाठीशी कायम मी उभी आहे. तुम्ही काळजी करू नका. शक्यतो जेवढं जेवढं होईल तेवढं हक्कासाठी मी तुमच्यासाठी लढणार आहे. आणि आता तरी सरकारने दया दाखवावी आणि काहीतरी निर्णय घ्यावा, कारण खूप मोठा हा प्रश्न आहे. आणि मला तरी वाटतं तुम्ही ना उमेद होऊ नका, उमेद जणी उमेद फाउंडेशनच्या तुम्ही ना उमेद होऊ नका. सरकारने हे केलंच पाहिजे आणि तुमच्या प्रत्येक लढ्यात, प्रत्येक पावलामध्ये मी सामील असेल, आमदार शंकररावजी गडाख सामील असतील अशी मी ग्वाही देते.
शंकर नाबदे, C 24 तास, नेवासा.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.